तानाशेठ नमस्कार.
वाणी साहेब नमस्ते.
आता तुम्ही सस्ते कुटुंबाला भेट दिलेली आहे. घटना अतिशय दुर्दैवी आहे. शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येते. आपण एक सामाजिक कार्यकर्ते आहात, काय सांगाल?
वाणी साहेब, ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. तेहतीस वर्षाचा प्रकाश सस्ते हा तरुण कोणाच्यामुळे मेला तर खाजगी सावकारांच्या तगाद्यामुळे मेला. ज्या खाजगी सावकारांनी याला तगादा लावला, जे दहा टक्के व्याजाने पैसे दिले, ते पैसे परतफेड करण्यासाठी त्यांना वसंतराव नाईक पतसंस्थेतनं पंधरा लाख रुपये काढावे लागले. साई प्रेरणामधनं त्यांना दीड लाख रुपये काढावे लागले आणि मनप्पुरम फायनान्समधून त्यांना पावणे तीन लाख रुपये काढावे लागले. याला जबाबदार आहेत खाजगी सावकार, तर ते आज दहा टक्के त्याचं व्याज घेतात. आज दहा गायी त्यांना विकाव्या लागल्या. दुधाला भाव आहे बावीस रुपये आणि आज आपण जर बिसलरीची बॉटल घेतली तर ती वीस रुपयाला मिळते. माझी पश्चिम महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा अजितदादा पवार साहेबांना विनंती आहे की अजितदादा, आता तरी तुम्ही शेतकऱ्यांचं लक्ष द्या आणि दुधाला पंचेचाळीस ते पन्नास रुपयाचा भाव मिळेल आणि शेतकरी आमच्या पश्चिम महाराष्ट्रात शिवजन्मभूमीत आत्महत्या करणार नाही याची आपण याच्यावर लक्ष घालून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. वाणी साहेब, आज आज ते कुटुंब पोरकं झाले. एक मुलगा पाच वर्षाचा आहे, एक मुलगा दोन वर्षाचा आहे. वडील वयस्कर आहेत आणि त्यांना पस्तीस गुंठे जमीन क्षेत्र आहे आणि त्या पस्तीस गुंठ्यालाच हे तारण कर्ज दिलेलं आहे. माझी साई प्रेरणा पतसंस्थेला विनंती आहे की आपण, त्याचप्रमाणे वसंतराव नाईक पतसंस्थेला विनंती आहे की आपण कुठेतरी यांना एक सॉफ्ट कॉर्नर देऊन गंगाजळी दाखवून आपण यांना त्या कर्जातनं मुक्त करा. ही मी एक सामाजिक कार्यकर्ता या माध्यमातून आपल्याला विनंती करतोय. आज आज त्याची दोन दोन्ही मुलं वाऱ्यावर आहेत. वडील वयस्कर आहे, आई वयस्कर आहेत आणि शेतीतनं उत्पन्न नाही आहेत. आज गोठा दहा गायी विकल्यामुळे तीन ते चारच गायी राहिल्यात. आज त्या परिस्थिती भयानक आहे. तर माझी जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी, माजी प्रतिनिधी आणि लो लोकसभेचे खासदार कोल्हे साहेबांना विनंती आहे की कोल्हे साहेब, आपण याच्या जातीने लक्ष घालून या कुटुंबाला महाराष्ट्र शासन, केंद्र शासनाकडनं जेवढी मदत मिळेल तेवढी मदत करावी वाणी साहेब. आणि खाजगी सावकारांना चाप बसला पाहिजे हे सुद्धा तेही माध्यम लोकप्रतिनिधींनी आणि खासदार साहेबांनी करावं ही माझी विनंती आहे. धन्यवाद वाणी साहेब.